आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून पोलीस दलाची क्षमता आपण वाढवतोय, तर दुसरीकडे आपण पोलिसांच्या आरोग्याची सुद्धा काळजी घेतोय. नैमित्तिक रजा बारा पासून वीस इतक्या वाढवण्याचा निर्णय आपण घेतला आहे. सुमारे सतरा हजार रिक्त पदांची भरती प्रक्रियाही सुरू होती आहे आणि पोलिसांना बँकांमार्फत घर बांधणीसाठी कर्ज उपलब्ध करून देण्याची जी योजना बंद होती ती पुन्हा आपल्या सरकारने सुरू केलेली आहे.
मित्रांनो, एम के ऑल न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही बघितलं ना, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सरांनी एकदम क्लिअर केलेलं आहे की सतरा हजार पदांची भरती लवकरच जाहिरात होणार आहे. तर हा व्हिडिओ बनवण्याचं एकच कारण की मित्रांनो, जाहिरात कधी पण पडू शकते. तुम्ही तुमची तयारी कंटिन्यू चालू ठेवा मित्रांनो. आता भरपूर उमेदवारांचा प्रश्न असा आहे की आता निवडणूक आहे, निवडणूक आहे म्हणूनच जाहिरात आता लवकर येणार आहे मित्रांनो. मग ही भरती नंतर होईल, महिना दोन महिना उशिरा होईल, पण जाहिरात लवकरच येणार आहे. आता तुम्हाला पोलीस व्हायचं असेल तर मित्रांनो, तुमची मैदान चाचणी तसेच लेखी परीक्षा दोन्ही स्ट्रॉंग असायला पाहिजे, म्हणजेच कुठं तुमचं निवड होणार. तर काही उमेदवार म्हणतात की दादा माझा मैदान चाचणी चांगली आहे, लेखी परीक्षा चांगली नाही आहे. काही उमेदवार म्हणतात की लेखी परीक्षा चांगली आहे, मैदान चाचणी चांगली नाही आहे. तर तुमची निवड होण्याचे चान्सेस फारच कमी आहे मित्रांनो. दोन्ही म्हणजे लेखी परीक्षा आणि मैदान चाचणी दोन्ही स्ट्रॉंग असेल तरच तुमची निवड होण्याचे चिन्ह जास्त आहेत. तर मागील वर्षाचे कट ऑफ पण आमच्या चॅनलवरती अवेलेबल आहे मित्रांनो, व्हिडिओ ते व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हाला लक्षात येऊन जाईल. तसेच मित्रांनो, तुम्ही तर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तसेच टेलिग्रामला जॉईन असेल तर टेलिग्रामला पण जॉईन करून घ्या मित्रांनो. तिथं महत्त्वाचे प्रश्न, उत्तरं, पी डी एफ फाईल, वनरक्षक भरतीचे, पोलीस भरतीचे सर्व काही पी डी एफ मी तिकडं अपलोड करत असतो आणि महत्त्वाचे प्रश्न उत्तर पण आता आपण चालू करणार आहे मित्रांनो. ओके मित्रांनो, तुम्ही तर पोलीस भरतीची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी एक छान आणि एक जबरदस्त पुस्तक आहे मित्रांनो. तर केवळ हे साधे बुक नाही तर एक स्मार्ट बुक आहे. सिद्धेश्वर हाडबे सरांचा हा पुस्तक आहे मित्रांनो, चाळीस हजार प्लस जम्बो पुस्तक. पोलीस भरतीची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी एक उपयुक्त ठरणारं पुस्तक आहे. आता काही उमेदवार म्हणतात की या पुस्तकाची वैशिष्ट्ये काय, तर मित्रांनो मागील सात वर्षापासून सलग या पुस्तकातून सत्तर टक्केपेक्षा जास्त या पुस्तकमध्ये जसे प्रश्न आहेत त्याच्या आधारित किंवा तसेच प्रश्न परीक्षेला आलेले आहेत मित्रांनो. तर अजून काय पाहिजे, तर सिद्धेश्वर हाडबे सरांचा हा पुस्तक आहे मित्रांनो, प्रत्येक भरतीला उपयुक्त ठरत आहे. तसेच चारशे प्लस टॉपिक वाईज व्हिडिओज आहेत, तसेच दोनशे टॉपिक वाईज टेस्ट आहेत आणि शंभर सराव टेस्ट आहेत मित्रांनो, ते अगदी मोफत. महाराष्ट्रामध्ये सर्व स्टोअरमध्ये पुस्तक उपलब्ध आहे. तर तुम्ही पोलीस भरतीची तयारी करत असाल तर तुमच्याकडे पुस्तक असणे अत्यंत गरजेचं.